आज या ठिकाणी आपण बघितलेलं आहे लायन्स इंटरनॅशनल जे भारतातली आणि विश्वातली सर्वात जुनी आणि सर्वात मोठी सामाजिक संस्था आहे त्याला एकशे सात वर्षाचा सा इतिहास आहे दोनशे दहा देशात जवळपास चौदा लाख मेंबर याची सेवा करतात आणि जवळपास दोन कोटी ऍक्टिव्ह व्हॉलेंटिअर पूर्ण विश्वात याच्या हे काम करतात आपला हा जो डिस्ट्रिक्ट आहे पुना अहमदनगर आणि नाशिक हे तीन जिले मिळून तीनशे चोवीस थ्री टू थ्री फोर डी टू हे आपलं लायन्सचं डिस्ट्रिक्ट आहे ज्याच्यात जवळपास एकशे अकरा क्लब आहेत आणि सहा हजार मेंबर आहेत तर या आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये सध्या शंभरपेक्षा जास्त डायलिसिस मशीन ऑलरेडी आपण चालवतो वेगवेगळ्या ठिकाणी वेग दिलेल्या आहेत राखा हॉस्पिटल आहेत समर्थ हॉस्पिटल आहे ओम हॉस्पिटल आहेत काही ठिकाणी आपण स्वतः चालवतो काही ठिकाणी आपण डायलिसिस मशीन हॉस्पिटलला डोनेट केलेली आहे त्यांच्यामार्फत के ते चालवली जाते त्या व्यतिरिक्त सतरा वेगवेगळे डायग्नोस्टिक सेंटर आपण चालवतो तेवीस एज्युकेशनल इन्स्टिट्यूट लायन्स चालवते आणि दरवर्षी चार हजारपेक्षा जास्त फ्री कॅटरॅक ऑपरेशन आपण चालवतो या सेंटरचा या तुम्हाला माहिती देतो हे सेंटर जसं आता राजबाईंनी सांगितलं पुणे कॉर्पोरेशनची ही बिल्डिंग आहे त्यांच्या मार्फत आपल्याला या बिल्डिंग मधले तीन मजले जवळपास सतरा हजार स्क्वेअर फीट लायन्स क्लबला पुढच्या वीस वर्षाच्या कराराने त्यांनी आपल्याला मोफत दिलेली आहे या तीन मजल्यामध्ये एक मजल्यावर पूर्ण पॅथ लॅब जिथं पॅथॉलॉजी लॅब आहे आणि डेंटल चेकअप आहे हे युनिट ऑलरेडी सुरू झालेलं आहे याच्या सेकंड फ्लोअरला तुम्ही बघितलं जवळपास दहा डायलिसिस मशीनचं आपण पूर्ण व्यवस्था केलेली आहे सध्याला आठ मशीन ऑलरेडी आलेले आहे दोन मशीन अजून येणार आहेत आणि जसं तर ता सांगण्यात आलं दहा पैकी सात मशीनचे डोनर्स आम्हाला मिळालेले आहेत कारण हे मोठं काम आहे पैशाशिवाय होत नाही तर आपण समाजातील जे लोक आहेत त्यांना पण अपील करतो आणि आज जसं वातावरण आहे आम्हाला निश्चित खात्री खूप लवकर बाकी तीन डोनर पण आपल्याला मिळतील त्या व्यतिरिक्त याच सेंटरमध्ये डोळ्यांचं पूर्ण चेकअप आहे आणि आमचं एक विधिवत हॉस्पिटल इथं चालू आहे जिथं कॅटरॅक ऑपरेशन चालू झालेलं आहे मी आपल्या सगळे प्रेसच्या मार्फत पूर्ण समाजालाही विनंती करतो जे कोणी गरीब असतील ज्यांना ट्रीटमेंटसाठी त्रास असेल तर या सेंटरमध्ये मॅक्झिमम जे फॅसिलिटी आहे ते फ्री ऑफ कॉस्ट आहे काही ठिकाणी जे ज्यांना गरिबी म्हणजे राशन कार्ड नसेल तर त्यांनाही आपण खूप कमी दरात देतो त्या व्यतिरिक्त कुणाला गरज असेल तर आमच्या लायन्स क्लबतर्फे आम्ही त्यांना डोनेट करतो म्हणून काय या ठिकाणी आपण सगळ्यांना पाठवा जास्तीत जास्त लोकांनी याचा उपयोग घ्या अशी मी विनंती करतो आणि या पूर्ण सेंटरऐवजी असंच आता एक दहा हजार स्क्वेअर फीटचा आम्हाला जागा खराडी एरियामध्ये कॉर्पोरेशनकडनं मिळण्याची शक्यता आहे

तो मेरे मन में आया कि जो पैसा मुझे वहाँ खर्च करना चाहिए था मैं डायलिसिस मशीन दे के लोगों की हेल्प यही सब करना कुछ आपको करूंगी तो अभी ये हॉस्पिटल में अभी जो स्टार्ट हुआ है उसके बारे में क्या कहना चाहोगे आप कितने मशीन आपके से दिए गए नहीं हमने एक ही मशीन दिया है आज मेरे ख्याल राजेश बंसल जी भी आने वाले थे वो वो भी देने वाले थे पर और भी बाकी एक मशीन और, है। बंसल दियो। दियो। बंसल है, और बंसल आ चुकी जी ने आरसी बंसल जी ने भी दिया है रामनिवास बंसल जी ने दी है एक मशीन और तीन और मशीन और बाकी है, वो उसकी भी हो जाएगी अरेंजमेंट कहीं ना कहीं से कोई प्रॉब्लम नहीं है हमको वी आर वेरी कॉन्फिडेंट मैच क्लब पुना शताब्दी ट्रस्ट आदरणीय जयप्रकाश जयप्रकाशोल ट्रस्ट की लायन शाह त्यांना लायन्स क्लब इंटरनॅशनलने एम जे एफ हा किताब दिला होता एम जे एफ म्हणजे मेलविन जोन्स फेलो लायन्सचे से जे संस्थापक आहेत त्या संस्थापकांच्या नावे किताब बैणे हे सर्वात लायनिझमच्या सेवेचं एक मोठं कार्य आहे असे जी आज आमच्यामध्ये नाहीत पण त्यांनी आज आपल्याला सेवा कार्याची पावती त्यांच्या पत्नी आणि त्यांची दोन मुलं गीता भाभी अतुल आणि आमित यांच्यामार्फत लायन्स क्लबला दिलेली आहे ब्रदरवूड क्लबचेही ते संस्थापक अध्यक्ष होते तर या सर्व कार्यातनं अशी सेवा करण्याची त्यांची इच्छा आहे त्यांची मनोकामना पुरी व्हावी हीच प्रार्थना आपण डायरेक्ट शिक्षण माध्यमातून या दवाखान्याला आपल्या लायन्स क्लबच्या वतीनं जी यांच्या नावाने किती मशीन डोनेश केले आहे आज जयप्रकाश यांच्या नावाने एक मशीन डोनेश झालेलं आहे रामनिवास मोत्सल यांनी एक मशीन डोनेट करायची कल्पना दिली आहे एकंदर लायन्स क्लब तर्फे दहा मशीन्स या ठिकाणी येणार आहेत याच्यामध्ये या लायन्स क्लब पुन्हा आय फाउंडेशनचे सर्वे सर्व आहे राजभाई मुछा आणि आमचे विजय डांगरा या दोघांनी या ठिकाणी खूप कष्ट घेतलेले आहेत आणि हा दवाखाना अतिशय उत्तम साठ एक तीन एक महिन्यामध्ये पूर्णपणे कार्यरत होईल याबद्दल आम्हाला शंका आहे धन्यवाद